भोले बाबा स्मशानामध्ये का राहतो? वाक्य आहे का? माझ्या भोले बाबाला विचारलं, बाबा अरे बाबा तू यहाँ क्यों रहता है बाबा? त्यावेळेस भोले बाबांनी उत्तर दिलं, अरे बेटा एक दिन सबको यही आना है, सबको पता है. एक दिवस सर्वांना इथेच यायचं रे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग काही दिवसासाठी का मौज मजा करायची? अरे परत आपलं संपूर्ण आयुष्य इथेच आहे, एक दिवस इथेच येऊन या मातीत गाडायचंय. मग एक दिवस जर इथेच यायचं असेल तर इथेच राहिलेलं काय वाईट आहे? म्हणून स्मशानामध्ये. प्रेमाने बोला राधे राधे. अच्छा, अंगाला भस्म का लावतोय तो? भोले बाबा भस्म का लावतात? भस्म त्याला का प्रिय आहे? बरं, ती मेलेल्या माणसाची राख का प्रिय आहे? माझा भोले बाबा अंगाला भस्मच का लावतो? लक्ष द्या, अंगाला भस्म का लावतात भोले बाबा? ती मेलेल्या माणसाची राख. अंगाला भस्म का लावतात? त्याचं गूढ उत्तर आहे, ऐका. माझा भोले बाबा म्हणतो, एक दिवस याचं भस्मच होणार आहे. लक्ष द्या, एक दिवस ज्या शरीराचं भस्मच होणार आहे त्याचा मेकअप, त्याचा शृंगार किती जरी केला तरी काय फायदा आहे? जेवढा याचा शृंगार कराल हे तिळ तिळ मरतं. बरोबर? मी मातांना विचारतो, मा झोपलेल्या माईला विचारतो, मा किती ब्युटी पार्लरमध्ये जा, किती ब्युटी पार्लरमध्ये, किती ब्युटी पार्लरमध्ये जा, ब्युटी पार्लरमध्ये जाऊन केलेला मेकअप किती तास राहतो, किती वेळ राहतो? म्हाताऱ्या माऊल्यांना काय माहिती नाही, काय माहिती ब्युटी पार्लर, बरोबर आहे, काय माहिती आजी? महाराज ब्युटी पार्लर कशाला म्हणतात हेच माहीत नाही त्यांना, ब्युटी पार्लरसुद्धा म्हणता येणार नाही, बरोबर? आमचं ब्युटी पार्लर म्हणजे श-, म्हणजे त्या कपाशीच्या शेतात है ना, आमचं ब्युटी पार्लर कापूस ती वेचताना, काय आमचं ब्युटी पार्लर शेतातली, शेतामधली धूळ, हं? आम्हाला ब्युटी पार्लर माहीत नाही, पण नवीन माझ्या ताईंना माहिती आहे ब्युटी पार्लर. माझ्या ताईंनो, ब्युटी पार्लरमध्ये जाऊन केलेला मेकअप किती तास राहतो? सकाळी केलेला मेकअप दुपारी राहतो? मुळीच नाही. सकाळी केलेला मेकअप दुपारी उतरतो, दुपारी हा केलेला मेकअप सायंकाळी उतरतो. अरे आता जर मेकअप केला तर दोन तासानंतर तो कमी होतो, तीन तासानंतर आणखी दुपारपर्यंत, आणखी सायंकाळपर्यंत तर बिलकुल राहत नाही. तो मेकअप आहे महाराज. पण आता मेकअपही एवढे स्टँडर्ड आले, एवढे स्टँडर्ड आले, एवढे स्टँडर्ड आले महाराज. ते इन्स्टा फेसबुकला बघितले ना रील्स, आधी दाखवतात त्या ब्युटी पार्लरवाल्या माऊल्या आधी चेहरा, हां चेहऱ्याला ते काय असतं, ते डाग पडलेले, खड्डे पडलेले, काळा कुळकुळीत चेहरा, एवढा सर्व सिंपल चेहरा. पण ज्यावेळेस मेकअप करते ना त्यावेळेस असं वाटतं स्वर्गातनं अप्सरा खाली आली की काय, एवढं सुंदर. हां, हा मेकअपचा परिणाम आहे. ते मी दोन हजार अकरा, दोन हजार आठ नऊची घटना सांगतो, सांगितली असेल कदाचित, दिल्लीलाच घडलेली घटना. एका नवरीने तब्बल साडेबारा लाखाचा मेकअप केला. आता मेकअपचा जमानाला किमान अर्धा इंच ते असतं, अर्धा इंच थर असतो चेहऱ्यावरती. हं? एका नवरीने तब्बल साडेबारा लाखाचा मेकअप केला. दिल्लीमधली घटना आहे. दिल्लीमधलीच नवरी, दिल्लीमधलाच नवरदेव, दोघांचं लग्न झालं, थाटात झालं, नवरदेव खुश होता. रात्री बारा वाजले, नवरी नवरदेव घरी आले. घरी आल्याबरोबर नवरी थकून गेली. नवरीला वाटलं बारा तास मी मेकअप, बारा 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 तास नाही, बारा आणि सहा अठरा तास जवळपास सकाळी केलेला मेकअप रात्री बारा वाजेपर्यंत आला. नवरी म्हटली मी थकले, आता जरा मेकअप उतरवावा. ती मेकअप काढण्याची पद्धती वेगळी असते, त्याला वेगवेगळे तेल असतात, जेल असतं, मग ते पालवानं पुसायचं असतं, दोन चार पा पा काय दोन चार मीटर ते कापड खराब होतं, एवढा मेकअप, बरोबर ना. मग ती नवरी म्हणते मेकअप उतरावायला पाहिजे. नवरी बिचारी जाते बाथरूममध्ये जाते, फ्रेश होते, मेकअप उतरवते. मेकअप उतरवून ज्यावेळेस बाहेर पडणार तेवढ्यामध्ये नवरदेव त्याच रूममध्ये जातो ज्या रूममध्ये नवरी गेली. आणि नुकतीच नवरी ते असं म्हणजे तोंड पुसत पुसत, चेहरा पुसत पुसत टॉवेल खाली येतो, हं? पण ती खाली पाहते, चेहरा पुसत पुसत येते. तेवढ्यामध्ये नवरदेव रूममध्ये येतो. नवरदेव असं पाहतो, त्याचं बाथरूमकडे लक्ष जातं आणि ते चेहरा पुसत पुसत आलेली ती नवरी पाहते आणि नवरदेव तिच्याकडे पाहतो आणि ती याच्याकडे पाहते. नवरदेव लाजतो, खाली मान घालतो आणि म्हणतो, सासूबाई ही रूम माझी आहे, गेस्टची रूम शेजारी आहे, तुम्ही चुकून माझ्या रूममध्ये आलात. ज्यावेळेस तो म्हणतो सासूबाई ही रूम माझी आहे, त्यावेळेस नवरीच्या लक्षात येतं हे चुकून मला सासू समजला. नवरी वर पाहते आणि नवरदेवाला म्हणते, बावळ्या मी सासू नाही, तुझी बायको आहे. ज्यावेळेस बायको म्हणतो त्यावेळेस नवरदेव डोळे फाडून पाहतो, बायको ही आर लग्नात कशी होती आता कशी आहे. हं? महाराज चक्कर येऊन खाली पडतो. ही घटना सत्य आहे, दिल्लीमधली आहे. नाही, चक्कर येऊन खाली पडतो, आरडा ओरडा होतो, हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं, ॲडमिट करावं लागतं. हे आहे बी हा आहे ब्युटी पार्लरचा परिणाम. हं? याचा अर्थ असा नाही ब्युटी पार्लरमध्ये जाऊ नये, अवश्य जावं, अवश्य जावं मा, तो तुमचा अधिकार आहे. हं? तो तुमचा अधिकार आहे. पण एक वाक्य आहे का, ब्युटी पार्लरमध्ये जाणं तुमचा अधिकार आहे, पण एक वाक्य या भावाचं आहे का, जेवढं आम्ही आमच्या स्वरूपाला सजवतो ना मा, जेवढं आम्ही आमच्या स्वरूपाला सजवतो, जेवढं आम्ही बाह्यांगाने सजतो ना, त्यापेक्षा जर आम्ही अंतरंगाने सजलो ना, अरे बाह्यांगाने जर सजलो तर हे जग आमच्याकडे बघेल, बाह्यांगाने जर मेकअप केला तर जग आमच्याकडे बघेल, बाह्यांगाने जर सजलो ना आम्ही तर आमचा मालक आमच्यावरती खुश होईल, हे जग आमच्याकडे बघेल.
जग जग आमच्याकडे बघून खुश होईल. पण ऐका, बाह्य अंगाने सजून जगाकडे ब जगा जगाने आमच्याकडे बघावं यापेक्षा अंतरंगाने सजा, जगदीश्वर तुमच्याकडे बघेल. अरे जगाने जर बघितलं तर काय फायदा आहे, पण जर जगदीश्वराने बघितलं तर जीवनाचं कल्याण आहे. हं? हां, सजायचं असेल ना बाह्य अंगाने नाही, अंतरंगाने सजा. माझी मीराजी एवढी सुंदर होती, एवढी सुंदर होती, तिला मेकअप करण्याची गरज नव्हती. जग तिच्याकडे काय भावनेने बघतं गरज नव्हती मीराजीला, पण मीराजी अंतरंगाने सजली होती. मायबाप, जगाचा बाप मीराजीने आपलं सर्वस्व मांडला. शेवट द्वारिकाधीशाच्या मूर्तीमध्ये मीराजीचा प्राण प्राणज्योत त्याच्या चरणावरती विलीन झाले. हा अधिकार मीराजीला प्राप्त झाला. हं? म्हणून ऐका, बाह्य अंगाने सजायचं नाही, अंतरंगाने सजा. आम्ही अंतरंगाने नाही, आम्ही फक्त बाह्यरंगाने सजतोय. आम्हाला फक्त दिखावा लोकांना द्यायला आवडतो. आम्ही फक्त आमचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यामध्ये आयुष्य घालवतोय मायबाप, आयुष्य. एक बार जोर से बोलो राधे राधे, प्रेम से बोलो राधे राधे. ऐका मा, मेकअप करणं वाईट नाही, तो तुमचा धर्म आहे, अवश्य करा. हं? पण बाह्य अंगाने सज सजत असताना अंतरंगाने पण सजा, जेणेकरून आमच्या प्रभूची आपल्याकडे नजर असेल. चला.